नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. आपला आजचा हा व्हिडिओ सोशल अवेअरनेससाठी आपण चक्क जे आपलं बस स्टँड परिसर आहे त्या ठिकाणाहून आपण शूट करत आहे. सद्यस्थितीमध्ये जी आषाढी एकादशी आहे त्यानिमित्त पंढरपूर येथे जाण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी आहे आणि त्याचकरिता पुसद बस स्टँड ते विशेष अशी सुविधा, विशेष अशा बसेस जे आहेत ते उपलब्ध करून दिलेले आहे. महत्वाची बाब म्हणजे चक्क या ठिकाणी जे वरिष्ठ अधिकारी आहेत ते सुद्धा रस्त्यावर उतरून जे प्रवासी भक्त आहेत त्यांना मदत करत आहे. हे अतिशय आनंदाची आणि प्रशंसनीय बाब आहे. बरं असो, सोशल अवेअरनेसचा भाग असा की आपण ठिकठिकाणी बघत आहे किंवा शॉर्टकटमध्ये सांगतो, I R C T C म्हणजे जे रेल्वे विभाग आहे त्यांच्या मार्फत काही काटेकोर असे नियम असतात. जे त्यांचं प्रिमायसेस असते, परिसर असते, त्यामध्ये जेवढ्याही गोष्टी आहेत शासनामार्फत निर्गमित केलेल्या, दिलेल्या किंवा विकण्यास जे त्यांना मान्यता दिलेली आहे त्यावर जी किंमत आहे लेखी स्वरूपामध्ये टाईप केलेली त्याच्या बाहेर जाऊन त्यांना विक्री करता येत नाही. उदाहरणार्थ पाण्याची बॉटल, बऱ्याच अशा पाण्याच्या बॉटलीवर दहा रुपये पंधरा रुपये अशा किमती असून सुद्धा त्या पाण्याच्या बॉटल सर्रासपणे वीस रुपये पंचवीस रुपये गरज पाहून व्यक्तींची अशा प्रकारे विकल्या जाते आणि तेही घडते शासकीय ठिकाणीच. आता बहुतांशी जे रेल्वे किंवा बसस्थानक परिसर अशा ठिकाणी आपल्याला ते आढळून येते. आता तेच कुठेतरी उघड व्हावे आणि जी सामान्य जनता आहे त्यांची जी लूट होते ती कमी व्हावी याचकरिता आपण या ठिकाणी आलेलो आहे. अतिशय आनंदाची बाब अशी आहे की आताच आपण जे आगार विभाग आहे येथील अधिकारी यांच्याशी आपण चर्चा केली आणि अतिशय सकारात्मक असा भाग किंवा जी बाजू आहे आपल्याला समोर आलेली आहे. आता आपण इथे बघत आहे, आपण पुसद बस स्टँड परिसरामध्ये आहे. इथे नाथ जल नावाचं जे पाण्याची बॉटल आहे ती भेटते, ती मिळते. आता बहुतांशी जे पुसद शहरावरून बाहेरगावी जाणारे व्यक्ती आहे खेडेगावावरून येतात. आता जी नाथ जल आहे ती छोटी बॉटल दहा रुपये आणि मोठी बॉटल एक लिटरची पंधरा रुपये राहते. परंतु जेव्हा आपण बसमध्ये बसतो आणि एखाद्या व्यक्ती तो बॉटल घेऊन येतो तो ती बॉटल वीस रुपयाची होते आणि हेच कुठेतरी चुकते. सामान्य जनता पण व आपल्याला पाणी मिळत आहे यामुळे तेही काही बोलत नाही, परंतु शासनाच्या नियमानुसार जी किंमत टंकलिखित त्यावर लिहिलेली आहे, प्रिंट केलेली आहे, त्याच्यावरही एक रुपयाही आपण दिला तर आपणही तेवढेच मोठे गुन्हेगार ठरू शकतो. आपला हक्क आहे, जेवढी किंमत टाईप केलेली आहे तेवढीच आपण त्यांना द्यायची आणि जर ते घेत नसेल तर आगार विभागाचे अधिकारी कर्मचारी हे आपल्यासाठीच आहे, आपली समस्या सोडवण्यासाठी. आता त्याच संदर्भात मी जे आगार विभागाचे अधिकारी कर्मचारी आहे यांनाही बोललो की इथे जे आगार विभाग आहे त्यामध्ये तुम्ही नाथजल आहे जे शासनामार्फत एस टी बस सेवामार्फत जे देण्यात आलेलं आहे तेच तुम्ही कंपल्सरी सक्तीचं करा. आणि त्यांच्यामार्फतही सांगण्यात आलं की तेच सक्तीचं करण्यात आलेलं आहे. आणि कोणी व्यक्ती जर त्यावर जे टाईप केलेली आहे, प्रिंट केलेली किंमत आहे, त्याच्या व्यतिरिक्त जर कोणता व्यक्ती पैसे मागत असेल तर त्याच्या विरुद्ध तुम्ही आमच्यापर्यंत या, आम्ही त्यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई करू. आणखी एक महत्त्वाचा विषय होता की आपण सद्यस्थितीमध्ये बघत आहे की जे आगार विभाग आहे, जे परिसर आहे त्यामध्ये जे ऑटो आहे, बाहेरचे ऑटो ते मोठ्या प्रमाणावर अंदर येत आहे. त्यामुळे जे बस सेवा आहे, जे प्रवासी आहे त्यांना मोठ्या प्रमाणावर त्रास जात आहे. याही संदर्भात मी त्यांच्याशी चर्चा केली तर त्यांच्यामार्फत आम्हाला अशी माहिती मिळाली की त्यांच्यामार्फत वाहतूक शाखा पुसद अगदी जिल्हा लेवलपर्यंत एस पी साहेबांना सुद्धा पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे, परंतु काही त्रुटी अभावी ते आणखी प्रश्न निकाली लागलेला नाही. परंतु जे विभाग प्रमुख आहे आगारवाले त्यांच्यामार्फत लवकरच त्यावर सकारात्मक कारवाई करण्यात येईल असेही त्यांच्यामार्फत बोलण्यात आलेले आहे. महत्त्वाचा विषय म्हणजे आपण जेव्हा कोणत्याही शासकीय ठिकाणी जातो, जे बस स्थानक असो किंवा रेल्वे स्टेशन असो, त्या ठिकाणी आपण जे शासनामार्फत देण्यात येणारी जे सेवा आहे, जशी पाण्याची किंवा इतरही जे सुविधा आहे, ते शासनामार्फत जे पैसे जे रुपये लावलेले आहे, जे लिखित स्वरूपात आहे, तेवढेच आपण जे ग्राहक आहोत, जे जनता आहोत त्यांनीही द्यायला पाहिजे. आज हा जनजागृतीचा व्हिडिओ आपण चक्क जे बस स्थानक परिसर आहे त्या ठिकाणामधून घेत आहे. जे आगार विभागाचे अधिकारी आहेत त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने चर्चा केली आणि सकारात्मकच काहीतरी आपण यामधून काढू, आउटपुट देऊ असंही त्यांनी आम्हाला सांगितलं. आता बघू, आता सद्यस्थितीमध्ये जी पंढरीची वारी आहे यामध्ये सर्व भक्त विलीन आहे, लवकरच हे सुद्धा संपून जाईल. त्यानंतर आपण जे इतर विषय आहेत त्याहीकडे आपण लवकरात लवकर लक्ष देण्याचा प्रयत्न करू. आता समोरच्या भागाकरिता आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.